भारतात हिमालयाच्या पायथ्यापासून कन्याकुमारीपर्यंत खोकड सर्वत्र आढळतो. प्रामुख्याने माळरानावर, खुरट्या झुडपांच्या वनात, शेतात, कालव्यांच्या आसपास त्यांचे अस्तित्व असते. भारतात सर्वत्र आढळणाऱ्या खोकडाचे शास्त्रीय नाव व्हल्पिस बेंगॉलेन्सिस आहे. खोकड हा कोल्ह्यापेक्षा आकाराने लहान असतो. त्याच्या शरीराची लांबी डोक्यासकट 45 ते 60 सेंटीमीटर असते. शेपूट 25 ते 35 सेंटीमीटर लांब असते. वजन 1.5 ते 7 किलोग्रॅम असते. खोकड आकाराने लहान व सडपातळ असून पाय बारीक आणि लांब असतात. शरीराचा रंग करडा किंवा राखाडी असतो. डोके, मान आणि कानामागची बाजू पुसट काळसर तर शेपटीचे टोक काळे असते. पायांचा रंग मातकट लालसर असतो. हिवाळ्यात उत्तर भारतातील खोकडांना दाट केस येतात, त्यामुळे त्यांचे थंडीपासून संरक्षण होते. खोकड जमिनीमध्ये 60 ते 90 सेंटीमीटर खोलीवर बिळे खोदतात. बिळाला जमिनीच्या दिशेने 3 ते 4 वाटा असतात. संकटकाळी या वाटांचा त्याला उपयोग होतो. बीळ लांबलचक असून त्यात बरीच जागा असते. दिवसा उन्हाच्या वेळी ते या जागी आराम करतात आणि संध्याकाळी भक्ष्याच्या शोधार्थ बाहेर पडतात. अंधार दाटून आल्यानंतर कोल्ह्याप्रमाणे तेही एकत्र जमून सारखेच ओरडतात. त्यांचे प्रमुख खाद्य उंदीर, घुशी, सरपटणारे प्राणी, खेकडे, कीटक इत्यादी असते. कलिंगडे, बोरे, हरभऱ्याचे घाटे देखील ते खातात. हा प्राणी मनुष्य वस्तीच्या आसपास राहणारा असला तरी कोंबड्या वगैरे पळवीत नाही. उलट तो उंदीर, घुशी, शेतातील खेकडे खात असतो. त्यामुळे अशा प्राण्यांच्या उपद्रवापासून शेतीचे रक्षण होऊन शेतकऱ्यांना मदतच होते. पावसाळ्यात पांढऱ्या मुंग्या आणि वाळवी देखील खातो. शत्रूपासून स्वतःचा बचाव करण्यासाठी तो पळताना आपल्या पायांचा चपळाईने वापर करतो. चटकन वळताना तोल सांभाळण्यासाठी त्याला शेपटीचा उपयोग होतो. खोकडांची पिल्ले हिवाळ्यात जन्माला येतात. एका वेळेस जन्माला येणाऱ्या पिल्लांची संख्या 4 असते. मादीच्या गर्भधारणेचा काळ 53 दिवसांचा असतो. नर आणि मादी दोघेही पिल्लांची काळजी घेतात. पिल्ले लहान असताना त्यांना बिळातच लपवून ठेवले जाते. हिमालयाच्या काही भागांत एका वेगळ्या जातीचा खोकड आढळतो. तो तांबडा असतो. या खोकडाच्या शेपटीचे टोक पांढरे असते. तर मित्रांनो, आपल्याला खोकड प्राण्यांची माहिती आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा. तसेच प्राणी आणि पक्ष्यांविषयी माहिती करिता आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.